नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आज आहे श्रावणातला पहिला सोमवार. तर आजच्या या श्रावण सोमवारी मी शिवलिंगावरती पूजा कशी केली, शिवलिंगावरती आणि रुद्रयंत्रावरती पंचामृताने अभिषेक कसा केला, कोणते मंत्र स्तोत्र यांचे पठण केले या याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम नक्की लिहा. तर अशा प्रकारची पूर्वतयारी मी करून ठेवलेली आहे, जेणेकरून पूजेच्या वेळी मधात उठण्याची गरज पडणार नाही. तर सर्वात आधी आपल्या दिवसाची सुरुवात ही आपण उंबरठा पूजनाने करत असतो आणि आज तर श्रावणातला पहिला सोमवार आहे, म्हणून दिवसाची सुरुवात ही उंबरठा पूजनाने मी केलेली आहे. तर नेहमीप्रमाणेच उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे आणि त्यावर हळदी, कुंकू, फुलं, अक्षदा हे वाहून घेतलेले आहेत आणि सोबतच एक दिवासुद्धा लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर देवपूजासुद्धा करून झालेली आहे. पूजा करताना सुद्धा व्हिडिओ काढला असता तर आजचा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून मग पूजा आधीच करून घेतलेली आहे. तर सुंदर अशी आजची ही पांढरी थीम मी देवघरामध्ये केलेली आहे. आज सोमवार आहे आणि त्यातल्या त्यात आज श्रावणी सोमवार आहे, म्हणून आज अशा प्रकारे संपूर्ण देवघर हे पांढरं शुभ्र असं दिसत आहे. तर आजची अशी ही छान पूजा करून झालेली आहे. त्यानंतर आता शिवलिंगावरती अभिषेक करणार आहे, तर त्याची तयारी करून घेणार आहे. तर सर्वात आधी मी इथे ज्या ठिकाणी पूजा मांडणी करणार आहे ती जागा स्वच्छ पुसून घेतलेली आहे. त्यावरती एक चौरंग घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही पाट पण घेऊ शकता. तर मी इथे चौरंग घेतलेला आहे. चौरंगावरती पांढरे वस्त्र मी टाकून घेतलेले आहे. त्यानंतर एक मोठं ताम्हण घेतलेलं आहे, मोठं ताट घेतलेलं आहे आणि त्या ताटामध्ये एक छोट्या प्रभावळवरती शिवलिंग ठेवून घेतलेले आहे आणि शिवलिंगाच्या अगदी समोर आता रुद्रयंत्र ठेवून घेणार आहे. तर रुद्रयंत्र आणि शिवलिंग ठेवताना त्याखाली मी थोडे चिमूटभर तांदूळ ठेवलेले आहे आणि त्यानंतर त्यावरती रुद्रयंत्र आणि शिवलिंग ठेवलेले आहे.
सोबतच बाजूला एक तुपाचा दिवासुद्धा लावून घेतला होता, तर तो आता वरती ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर दिव्याची सुद्धा पूजा करून घेतली. दिव्याला फुलं, अक्षदा, हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे. त्यानंतर आता अभिषेकाला सुरुवात करणार आहे. तर आता सर्वात आधी शुद्ध जलाने शिवलिंगावरती अभिषेक करून घेतलेला आहे. त्यानंतर रुद्रयंत्रावरती सुद्धा आणि यानंतर आता आणि यानंतर पंचामृताने शिवलिंगावरती अभिषेक करणार आहे. तर सर्वात आधी मी इथे तूप घेतलेलं आहे. त्यानंतर मध, साखर, दही, दूध याप्रमाणे पंचामृताने स्नान घालून घेणार आहे. याऐवजी तुम्ही हे सर्व एकत्र केलं तरी चालेल, काही हरकत नाही. पण मी अशा प्रकारे एकेका वेगळ्या वाटीमध्ये काढून ठेवलेलं होतं आणि एक एक करून पंचामृताने स्नान घालणार आहे. म्हणजे दही, दूध, तूप, मध आणि साखर हे वेगवेगळे एका वाटीमध्ये घेऊन त्यांनी स्नान घालणार आहे. त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालणार आहे. आणि आता यानंतर शिवलिंग आणि रुद्रयंत्र जे आहे तर ते स्वच्छ कापडाने पुसून घेणार आहे. शिवलिंगावरती आपण जो शुद्ध जलाने अभिषेक करत असतो तर ते पाणी आपण आपल्या घरातील इतर व्यक्तींना आणि आपण स्वतःसुद्धा तीर्थ म्हणून घ्यायचे आहे. आणि रुद्रयंत्रावरती आणि शिवलिंगावरती अभिषेक करत असताना स्वच्छ जलाने किंवा मग पंचामृताने करत असाल तर अशा वेळेस आपण तसाच त्यावरती जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक करायचा नाहीये. आपण कुठलाही मंत्र किंवा स्तोत्र यांचे पठण करायचे आहे. भगवान शिवशंकर यांचा तुम्हाला जो मंत्र येत असेल तो तुम्ही पठण करू शकता किंवा मग ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरीही चालेल. तर आता इथे पंचामृत स्नान घालून झालेले आहे. त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने शिवलिंग आणि रुद्रयंत्र स्वच्छ करून घेणार आहे आणि त्यानंतर स्वच्छ पुसून घेणार आहे. आज श्रावणातला पहिला सोमवार होता म्हणून मी रुद्र अध्याय पठण केलेला आहे. याला फार वेळ नाही लागत. आपण जर नवीन असाल तर आपल्याला दीड ते दोन तास लागतील, पण आपण जर नियमित पठण करत असू तर आपलं फार फार एक तासामध्ये रुद्र अध्याय पठण करून होतो. आणि रुद्र अध्याय हा आपण संस्कृतमध्येच पठण करायचा आहे. आपलं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे तर त्यामध्ये रुद्र अध्याय हा संस्कृतमध्ये सुद्धा आहे आणि प्राकृतमध्ये सुद्धा आहे. याच्यामध्ये आता आपण जर नवीन असाल तर आपल्याला संस्कृतमध्ये रुद्र अध्याय पठण करणे हे कठीण वाटत असेल तर मग आपण प्राकृतमध्ये सुद्धा म्हणू शकतो.
यासोबतच आपण शिवमहिम्न किंवा शिवकवच यांचे सुद्धा पठण करू शकतो. शिवमहिम्न हे प्राकृत आणि संस्कृतमध्ये दोन्हीही आहेत आणि शिवकवचसुद्धा प्राकृत आणि संस्कृतमध्ये दोन्हीही आहेत. जर आपल्याला रुद्र अध्याय पठण करणं शक्य होत नसेल तर आपण शिवमहिम्न, शिवकवच किंवा मग महामृत्युंजय मंत्र यांचे सुद्धा पठण करू शकतो. सोबतच आपण रुद्र शिवगायत्री मंत्र यांचे सुद्धा पठण करू शकतो. रुद्र गायत्री मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राचा सुद्धा आपण एकशे आठ वेळा जप करू शकतो आणि रुद्रयंत्रावरती तसेच शिवलिंगावरती अभिषेक करू शकतो. मी आज श्रावणातला पहिला सोमवार आहे म्हणून रुद्र अध्याय यांचे पठण केले होते. तर आता रुद्र अध्याय पठण करून झाल्यानंतर मी शिवलिंग आणि रुद्रयंत्र जे आहे ते स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर चौरंगावरती एक छोटा चौरंग ठेवून घेतलेला आहे, जेणेकरून शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण केल्यानंतर शिवलिंग पूर्ण झाकून जातं, म्हणून मग अशा प्रकारे त्यावरती चौरंग ठेवून घेतलेला आहे. तर यावरती मी आपल्याला एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं की ही मातीची प्लेट मी घेतली होती, तर ती दिसायलासुद्धा अगदी छान आणि सुंदर अशी दिसते. तर तीसुद्धा आज पूजेमध्ये ठेवून घेतलेली आहे आणि त्यावरती एक छोटा चौरंग ठेवलेला आहे आणि मग त्यावरती एक छोटं पांढरं वस्त्र ठेवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यावरती शिवलिंग ठेवून घेतलेलं आहे. कारण आपल्याला माहिती आहे भगवान शिवशंकरांची पूजा करत असताना आपण पांढरे वस्त्र यांचा उपयोग करत असतो, तर म्हणून मग आज मी पांढरंच वस्त्र चौरंगावरती ठेवून घेतलेलं आहे. आणि रुद्रयंत्र जे आहे ते मी नेहमीच पांढऱ्या वस्त्रावरतीच ठेवत असते. या ठिकाणी मी चौरंगाच्या समोर प्रभावळ ठेवून घेतलेली आहे आणि प्रभावळवरती एक छोटं ताम्हण ठेवलेलं आहे आणि ताम्हणामध्ये एक पांढरं वस्त्र घेतलेलं आहे, कारण रुद्रयंत्र हे आपण पांढऱ्याच वस्त्रावर ठेवायचं असतं, म्हणून त्यामध्ये पांढरं वस्त्र ठेवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये रुद्रयंत्र जे आहे ते ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर शिवलिंगाला आता चंदन भस्म हे लावून घेणार आहे. तर सर्वात आधी माझ्याकडे पिवळं आणि केशरी सोबतच लाल चंदनसुद्धा आहे, तर मग त्याने मी अशा प्रकारे शिवलिंग जे आहे ते सजवून घेत आहे. सोबतच शिवलिंगाला दोन्हीही बाजूने मी भस्मसुद्धा लावून घेत आहे. तर हे भस्म विभूती जी आहे तर ते लिक्विडमध्ये मला भेटलेलं आहे, तर ते मी आता इथे लावून घेणार आहे. तर हे भस्म आणि चंदन तर हे भस्म आणि चंदन बेलपत्राची एक काडी मी घेतलेली आहे, त्या काडीने आता शिवलिंगावरती लावून घेणार आहे. सोबतच आपल्याकडे जर कोरडं भस्म किंवा विभूती असेल तर ती सुद्धा आपण शिवलिंगावरती अर्पण करायची आहे.
तर आता शिवलिंगाला चंदन आणि भस्म लावून झालेला आहे. त्यानंतर रुद्रयंत्राला सुद्धा चंदन भस्म लावून घेणार आहे आणि सोबतच अक्षदासुद्धा अर्पण करायचे आहे. त्या दिवशी आपण एकवीस तांदूळ म्हणजेच एकवीस अक्षदा ह्या शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. तर सोबतच मी रुद्रयंत्रावरती सुद्धा अक्षदा अर्पण केलेल्या आहे. त्यानंतर त्यानंतर आता बेलपत्र हे शिवलिंगावरती अर्पण करणार आहे. त्यासाठी मी एकशे आठ बेलपत्र हे आधीच काढून ठेवले होते. रात्री जर आपण अशा प्रकारे पूर्वतयारी केली तर सकाळी आपली धावपळ होत नाही
आणि पूजेचे सर्व साहित्यसुद्धा आपल्याला लगेच मिळते. बऱ्याच वेळा आपला सकाळी सकाळी वेळ हा पूजेचे साहित्य एकत्रित करण्यात जातो. तर जे जे साहित्य लवकर खराब होत नाही तर ते आपण रात्रीच एका ताटामध्ये काढून ठेवायचे, जेणेकरून सकाळी आपली धावपळ होत नाही. तर आता रुद्रयंत्रावरती सुद्धा पूजा करून झालेली आहे. त्यानंतर भस्म जे आहे, कोरडं भस्म मी घेतलेलं आहे, तर ते सुद्धा शिवलिंगावरती लावून घेणार आहे. त्यानंतर आता बेलपत्र अर्पण करणार आहे. तर बेलपत्र अर्पण करत असताना मी इथे शिवअष्टोत्तर नामावलीचे पठण करणार आहे. तर शिवअष्टोत्तर नामावली ही आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. तर हे पुस्तक आपल्याकडे जर नसेल तर आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करून सुद्धा एकशे आठ वेळा बेलपत्र हे शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करत असताना हे आपल्याला पालथेच घालायचे आहे, म्हणजेच पालथे बेलपत्र हे आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. तर आता इथे मी शिवअष्टोत्तर नामावलीचे पठण करत बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करणार आहे. बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करत असताना त्याचं देठ हे शिवलिंगाकडे राहील अशा प्रकारे आपण अर्पण करायचं आहे.
ओम शिवाय नमः. ओम महेश्वराय नमः. ओम शंभवे नमः. ओम पिनाकिने नमः. ओम शशिशेखराय नमः. ओम वामदेवाय नमः. ओम विरूपाक्षाय नमः. ओम कपर्दिने नमः. ओम नीललोहिताय नमः. ओम शंकराय नमः. ओम शूलपाणये नमः. ओम खंडवागिने नमः. ओम विष्णुवल्लभाय नमः.
ॐ शिपिविष्टाय नमः. ॐ अंबिकानाथाय नमः. ॐ नीलकंठाय नमः. ॐ भक्तवत्सलाय नमः. ॐ भवाय नमः. ॐ शर्वाय नमः. ॐ त्रिलोकेशाय नमः. ॐ शितिकंठाय नमः. ॐ शिवप्रियाय नमः. ॐ उग्राय नमः. ॐ सर्वेश्वराय नमः. ॐ कामारयाय नमः. ॐ अंधसुरसुदकाय नमः. ॐ गंगाधराय नमः. ॐ ललाटाक्षाय नमः. ॐ कृपानिधये नमः. ॐ भीमाय नमः. ॐ परशुहस्ताय नमः. ॐ मृगपानये नमः. ॐ जटाधराय नमः. ॐ कैलासवासिने नमः. ॐ कवचिने नमः. ॐ कठोराय नमः. ॐ त्रिपुरान्तकाय नमः. ॐ वृषाङ्काय नमः. ॐ वृषाभारूढाय नमः. ॐ भस्मोद्दीलितविग्रहाय नमः. ॐ सामप्रियाय नमः. ॐ स्वरमयाय नमः. ॐ त्रयमूर्तये नमः. ॐ अनीश्वराय नमः. ॐ सर्वज्ञाय नमः. ॐ परमात्मने नमः. ॐ सोमसूर्यगिलोचनाय नमः. ॐ हविषे नमः. ॐ यज्ञमयाय नमः.
ॐ सोमाय नमः. ॐ पंचवक्त्राय नमः. ॐ सदाशिवाय नमः. ॐ विश्वेश्वराय नमः. ॐ वीरभद्राय नमः. ॐ गणनाथाय नमः. ॐ प्रजापतये नमः. ॐ हिरण्यतेरसे नमः. ॐ दुर्धर्षाय नमः. ॐ गिरीशाय नमः. ॐ भालचन्द्राय नमः. ॐ अनघाय नमः. ॐ भुजङ्गभूषणाय नमः. ॐ भर्गाय नमः. ॐ गिरिधन्वने नमः. ॐ गिरिप्रियाय नमः. ॐ कृत्तिवाससे नमः. ॐ पुरारातये नमः. ॐ भगवते नमः. ॐ प्रथमाधिपतये नमः. ॐ मृत्युंजयाय नमः. ॐ सुष्मतनये नमः. ॐ जगद्व्यापिने नमः. ॐ जगद्गुरुवे नमः. ॐ यमोकेशाय नमः. ॐ महासेनजनकाय नमः. ॐ चारुविक्रमाय नमः. ॐ रुद्राय नमः. ॐ भूतपते नमः. ॐ स्थानवे नमः. ॐ अहिर्बन्धाय नमः. ॐ दिगंबराय नमः. ॐ अष्टमूर्ते नमः. ॐ अनेकात्माय नमः. ॐ सात्विकाय नमः. ॐ शुद्धविग्रहाय नमः. ॐ शाश्वताय नमः. ॐ खण्डपरशवे नमः. ॐ अजाय नमः. ॐ पाशविमोचाय नमः. ॐ मृडाय नमः. ॐ पशुपते नमः. ॐ देवाय नमः. ॐ महादेवाय नमः. ॐ अव्ययाय नमः. ॐ हरवे नमः.
ओम पुष्पदंतविदे नमः. ओम अवव्याघ्राय नमः. ओम दक्षवरहराय नमः. ओम हराय नमः. ओम भगनेत्रविदे नमः. ओम अव्यक्ताय नमः. ओम सहस्राक्षाय नमः. ओम सहस्त्रपदे नमः. ओम अपव अपवर्गप्रदाय नमः. ओम अनंताय नमः. ओम तारकाय नमः. ओम परमेश्वराय नमः.
तर आता इथे शिवअष्टोत्तर नामावलीने शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याकडे जे काही फुलं असतील, फळं असतील तर ते आपण शिवलिंगाजवळ अर्पण करायची आहेत. तर शिवलिंगावरती आपल्याला पांढरे फुलंच अर्पण करायचे आहे. जर आपल्याला पांढरी फुलं नाहीच मिळाली तर आपण दुसरे फुलंसुद्धा अर्पण करू शकतो, काहीच हरकत नाही. तर मला धोत्र्याची फुलं आणि एक फळसुद्धा मिळालं होतं, तर ते मी शिवलिंगावरती अर्पण केलेलं आहे. सोबतच बेलपत्रासोबत मला बेलाचं एक फळसुद्धा मिळालं होतं, तर ते सुद्धा आता शिवलिंगावरती अर्पण करणार आहे. यानंतर पांढरी फुले जी आहेत तर ती शिवलिंगावरती अर्पण करणार आहे. सोबतच रुद्रयंत्राला सुद्धा पांढरी फुलं ही अर्पण करणार आहे. सोबतच आपल्याला माहितीच आहे की बेलपत्रासोबत शमीपत्रसुद्धा आपण शिवलिंगावरती अर्पण करायचे असतात. तर माझ्याकडे शमीपत्राचं सुद्धा छोटंसं एक झाड आहे, तर त्याचेच मी सात शमीपत्र घेतलेले आहेत आणि ते आता शिवलिंगावरती अर्पण करणार आहे. बेलपत्र अर्पण करत असताना आपण ज्याप्रमाणे शिवअष्टोत्तर नामावली किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करतो, त्याचप्रमाणे फुलं अर्पण करताना यासोबतच शमीपत्र अर्पण करताना सुद्धा आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा प्रकारे ही सात शमीपत्र मी शिवलिंगावरती अर्पण केलेले आहे. त्यानंतर आपल्याकडे जे काही फळं असतील तर ते सुद्धा आपण शिवलिंगा समोर अर्पण करायचे आहेत. सोबतच दूध आणि साखरेचा नैवेद्यसुद्धा आपण दाखवायचा आहे. आजच्या दिवशी बऱ्याच महिला ह्या भावासाठी उपवास करत असतात. म्हणजे आता उद्या नागपंचमी आहे म्हणून मग आपण आजपासूनच उपवास करत असतो. तर बऱ्याच ठिकाणी महिला ह्या दिवसभर उपवास करत असतात आणि तो दुसऱ्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी सोडत असतात.
तर आपल्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीनुसार आपण उपवास करायचा आहे. यासोबत सोबतच आज श्रावणामध्ये खास रुद्रयंत्राची माळ ही मी घेतलेली आहे. तर ही माळ मी केंद्रातून घेतलेली आहे. ही एकशे आठ मण्यांची आहे माळ. तर रुद्रयंत्रावरती ठेवण्यासाठी एकशे आठ मण्यांची ही माळ मी घेतलेली आहे. बऱ्याच दिवसाची मला ही रुद्रांची माळ घ्यायची होती रुद्रयंत्रावरती ठेवण्यासाठी, म्हणून श्रावणामध्येच घेतलेली आहे. तर बऱ्याच जणांकडे रुद्रयंत्र असेल आणि ज्यांच्याकडे नसेल त्यांना जर रुद्रयंत्र घ्यायचं असेल तर श्रावणामध्ये आवर्जून घ्या. कुठल्याही सोमवारी किंवा मग रविवारी आणलं तरीही चालेल, पण त्याची स्थापना मात्र आपल्याला सोमवारीच करायची आहे. श्रावण सोमवारामध्ये आपल्याला रुद्रयंत्राची स्थापनाही करायची आहे. तर आता पूजा झाल्यानंतर आपण जो काही उपवासाचा पदार्थ केला असेल किंवा मग तुम्ही फळेच खात असाल तर फळांचा सुद्धा आपण नैवेद्य हा शिवलिंगाला दाखवायचा आहे. त्यानंतरच आपण काही फळं असतील किंवा उपवासाचे पदार्थ असतील तर ते आपण घ्यायचे आहेत. तर मी इथे दूध आणि साखरेचा नैवेद्य शिवलिंगाला दाखवून घेत आहे. सोबतच मी फळेसुद्धा शिवलिंगासमोर ठेवून घेतलेली आहेत. नंतर आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. तर
तर आज पहिला श्रावण सोमवार आहे. आपल्याला माहितीच आहे पहिल्या श्रावण सोमवारी शिवामूठ ही तांदळाची असते. तर मी इथे एका वाटीमध्ये तांदूळ घेतलेले आहे.
तर शिवामूठ ही आपल्याला तशीच अर्पण करायची नसते, ती आपल्याला ओली करून अर्पण करायची असते. म्हणजे म्हणजे कोरडी शिवामूठ आपल्याला अर्पण करायची नसते. तर मी इथे एका वाटीमध्ये तांदूळ घेतलेले आहे, त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता ही ओली शिवामूठ मी शिवलिंगावरती अर्पण करणार आहे. यासोबतच शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करत असताना आपल्याला काय म्हणायचं असतं, तर शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करत असताना आपल्याला शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रा भ्रतारा नावडती आहे ती आवडती करा रे देवा, असं म्हणून आपल्याला तांदूळ वाहायचे आहेत. म्हणजे तांदळाची शिवामूठ ही शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आज पहिला श्रावण सोमवार आहे, त्यामुळं आज शिवामूठ ही तांदूळ आहे. तर आता इथे शिवामूठसुद्धा शिवलिंगावरती अर्पण करून झालेली आहे. तर आता पूजा करून झाल्यानंतर आपल्याला कहाणीसुद्धा पठण करायची असते. तर आता सोमवाराची शिवामुठीची कहाणी आपण पठण करणार आहोत.
कहाणी सोमवाराची. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीस जेवायला, उष्टं नेसायला, जाडभरड
राहावयाला गुराचं बेडं दिलं. गुराख्याचं काम दिलं. पुढं श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ती राणी गेली. नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांनी त्यांना विचारलं, बाई बाई कुठं जाता? महादेवांच्या देवळी जातो. शिवामूठ वाहतो. त्यानं काय होतं? भ्राताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलंबाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वर्षापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय गं बायांनो, कसा वस वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, फूल गंध घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा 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 महादेवा माझी शिवा मुठा ईश्वर देवा, सासू सासरा दिरा भावा नंदा जावा भ्रातारा, नावडती आहे ती आवडती करा रे देवा, असं म्हणून तांदूळ वाहावे. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये. दिवसा निजू नये. उपवास नाही निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी. देवाला बेल वाहावं आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठीकरता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य देव नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. ज जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार आला. नात ना नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्याबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा माझी महादेवा माझी शिवा मोठा ईश्वर देवा, सासू सासरा दिरा भावा नंदा जावा भ्रातारा, नावडती आहे ती आवडती करा रे देवा, असं म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठं आहे? नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे, वाट कठीण आहे, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं. देवाला जाऊ लागली. घरची माणसं मग चालली. नावडती तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवांची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या यांसह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडित खांब झाले. हंड्या झुंबर लागली. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफुल वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवा मुठा ईश्वर देवा, सासू सासरा दिरा भावा नंदा जावा भ्रातारा, नावडती आहे ती आवडती करा रे देवा, असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने न्यायला दिले. खुंटीवर पांगोट टांगून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोट देवळी राहिलं. देवळाकडे आला तो. तिथं एक लहान देऊळ आहे. तिथं एक पिंड आहे व त्यावर कोणी पूजा केली आहे. जवळ खुंटीवर पागोट आहे. तेव्हा त्याला सुने त्यानं सुनेला विचारलं, हे कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी प्रार्थना केली, त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळं देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणली. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी. पांचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
अशा प्रकारे श्रावणातल्या पहिल्या सोमवाराची सुंदर अशी पूजा मांडणी, आरती, कहाणी ही माझी वाचून झालेली आहे. मला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.